नमस्कार मित्रांनो, Pradhanmantri Aawas Yojana Gramin दोन हजार चोवीससाठी पात्र कोण? दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून लाखो लाभार्थ्यांना घरकुल दिलं जाणार आहे. यासाठी दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून तीन शासन निर्णय घेण्यात आले. पहिला शासन निर्णय होता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी. दुसरा शासन निर्णय होता Pradhanmantri Aawas Yojana Gramin सर्वसाधारण घटकासाठी आणि तिसरा शासन निर्णय होता मोदी आवास घरकुल योजना. आता या तिन्ही योजनेमध्ये जे लाभार्थी पात्र ठरतील अशा लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीसमध्ये एका घरकुलसाठी जी निधी आहे, म्हणजे प्रत्येक घरकुल बांधण्यासाठी किती रुपयांचा निधी दिला जात आहे याबद्दलची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यानंतर मोदी आवास योजना ही केंद्र सरकारच्या माध्यमातून चालवली जात नसून ही राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार तेवीसमध्ये सुरू करण्यात आली नवीन योजना. आता ही योजना मुख्य म्हणजे ओबीसी प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी, भटक्या विमुक्त जाती आणि विमुक्त जाती या प्रवर्गातील लाभार्थ्यांना घरकुल देण्यासाठी मोदी आवास घरकुल योजना सुरू करण्यात आली. आणि त्यानंतर जे लाभार्थी प्रधानमंत्री आवास योजनेमधून विनाकारण अपात्र ठरलेले आहेत अशा लाभार्थ्यांना सुद्धा मोदी आवास योजनेमधून घरकुल देण्यात यावा असा सुद्धा उल्लेख मोदी आवास घरकुल योजनेचा जो शासन निर्णय घेण्यात आला होता त्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख सुद्धा करण्यात आलेला होता. मित्रांनो, आता मोदी आवास योजना ही राज्य सरकारच्या माध्यमातून चालवली जात आहे याबद्दलची कमेंट सुद्धा काही लाभार्थी करत आहेत. मोदी आवास योजना आणि प्रधानमंत्री आवास योजना दोन्ही योजना एकच आहेत का? मित्रांनो, हे दोन्ही योजना एकच नाही आहेत. मोदी आवास घरकुल योजना ही राज्य सरकारची योजना आहे आणि प्रधानमंत्री आवास योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. आता प्रधानमंत्री आवास योजना जी केंद्र सरकारच्या माध्यमातून चालवली जात आहे या योजनेमध्ये जे लाभार्थी आवास प्लस नावाचा जो सर्वे झाला होता प्रपत्रक ड नावाचा दोन हजार सतरा अठरामध्ये, यामध्ये भरपूर असे लाभार्थी अर्ज केलेले होते. अशा लाभार्थ्यांना काही लाभार्थी काही लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ दिला गेला, परंतु भरपूर असे लाभार्थी आतापर्यंत पेंडिंगमध्ये पडून आहेत. मग अशा लाभार्थ्यांना खरंच दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जी लाट येत आहे, आपण त्याला लाट म्हणूया, कारण या लाटीमध्ये खरंच त्यांना घरकुल मिळणार आहेत का? तुमच्या ग्रामपंचायतीचा जो टार्गेट आहे त्या टार्गेटनुसार तुम्हाला घरकुल दिले जाणार आहेत. याबद्दलची सुद्धा माहिती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आपण टाकलेली आहे, ज्यांनी पाहिली नसेल त्यांनी नक्की पाहून घ्या.
आता जेव्हा तुमच्या ग्रामपंचायतचा किंवा तुमच्या तालुक्याचा टार्गेट सुटेल तो टार्गेट कोणत्या ठिकाणी ऑनलाईन पाहायचा या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ घेतलेला आहे. म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतचा टार्गेट जो आहे किती घरकुलचा असणार आहे याबद्दलची सुद्धा तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्ही जर माहिती पाहिली नसेल तर आपल्या चॅनलवरती घरकुल संदर्भातील भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत. एक स्पेशल प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जी माहिती तुम्हाला पाहिजे असेल ती माहिती तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आता त्यानंतर आपण समजून घेऊया Pradhanmantri Aawas Yojana Gramin भागामध्ये अनुसूचित प्रवर्ग आणि सर्वसाधारण घटकासाठी जी निधी एकतीस मार्चला राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली होती, यामध्ये राज्य सरकारचा सुद्धा निधी आणि केंद्र सरकारचा निधी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर करण्यासाठी देण्यात आलेले आहेत. आता जे लाभार्थी दोन हजार सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीसमध्ये ज्या योजनेतून तुम्ही अर्ज केला असेल त्या योजनेमध्ये जर तुम्ही पात्र असाल, आता यामध्ये भरपूर असे लाभार्थी अपात्र ठरवलेले आहेत. आता यामध्ये मुख्य कोणकोणते लाभार्थी आहेत हे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण एका घरकुलसाठी किती रुपयांची निधी दिली जात आहे याबद्दलची सुद्धा माहिती आपण पुढे घेणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जर तुम्हाला नोकरी नसेल तर तुम्ही शंभर टक्के पात्र ठरणार आहात. असे भरपूर असे लाभार्थी आहेत ज्यांना नोकरी नाही आहे, ज्यांच्या नावावरती गाडी नाही आहे, ज्यांचे पक्के घर नाही आहेत, असे सुद्धा लाभार्थी विनाकारण अपात्र ठरलेले आहेत. मग अशा लाभार्थ्यांनी मोदी आवास योजनेमधून घरकुलसाठी अर्ज केला पाहिजे किंवा इतर जे काही योजना राज्य सरकारच्या आहेत यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना असेल, पारधी आवास योजना असेल, सॉरी Pradhanmantri Aawas Yojana नाही, रमाई आवास योजना असेल, पारधी आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल किंवा अहिल्याबाई होळकर घरकुल योजना असेल, त्यानंतर यशवंत घरकुल योजना असेल, भरपूर अशा योजना आहेत. ज्या योजनेमध्ये तुम्ही पात्र असाल त्या योजनेमध्ये तुम्ही अर्ज करा. जर प्रधानमंत्री आवास योजनेमधून विनाकारण तुम्ही जर अपात्र ठरला असेल तर, जर प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तुमचं नाव आहे, तुम्ही अपात्र ठरलेलं नाही आहे, तुमची आधार सीडिंग झालेली आहे, अशा लाभार्थ्यांनी परत अर्ज करण्याची गरज नाही आहे. मित्रांनो, आता यामध्ये जे लाभार्थी नोकरीला नाही आहेत अशा लाभार्थ्यांना तर कन्फर्म घरकुल दिलं जाणार आहे. या संदर्भात सुद्धा अपडेट राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आता यामध्ये आता एका कुटुंबातील किती लाभार्थी लाभ घेऊ शकतात याबद्दलची सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना असो या राज्य सरकारची जी काही घरकुल योजना असेल यामध्ये जर तुम्हाला पात्र ठरायचं असेल तर एका कुटुंबात तुम्ही आता भरपूर असे लाभार्थी आहेत. एका कुटुंबामध्ये जवळपास आवास प्लस नावाचा जो सर्वे झाला होता त्यामध्ये एका कुटुंबातील चार चार पाच पाच लाभार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत, परंतु त्या सर्व लाभार्थ्याचे रेशन कार्ड म्हणजे आरसी नंबर वेगळे आहेत का, त्यांचे कुटुंब वेगळे विभक्त झालेले आहेत का? जेव्हा आवास प्लस नावाचा सर्वे झाला होता तेव्हा भरपूर असे लाभार्थी अर्ज केले होते, परंतु त्यानंतर काही कुटुंबातील मुलांचे लेकरांचे लग्न झाले, त्यानंतर त्यांचं कुटुंब वेगळं झालं, विभक्त झालं, मग अशा लाभार्थ्यांना तर त्या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे.
आणि त्यानंतर मी काल का परवा दिवशी एक व्हिडिओ घेतला होता, जर घरकुल योजनेचा लाभ पाहिजे असेल तर तुमच्याकडे जॉब कार्ड असणं आवश्यक आहे. तो जॉब कार्ड कोणत्या ठिकाणी तुम्हाला शोधायचा आहे, कोणत्या ठिकाणी अर्ज करायचा आहे याबद्दलचा सुद्धा अपडेट आपण आपल्या चॅनलवरती घेतलेला आहे, म्हणजे व्हिडिओ घेतलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या, त्यामध्ये पूर्ण डिटेल्स माहिती देण्यात आली आहे. नंतर रडत बसण्यापेक्षा आताच तुमचा जॉब कार्ड रेडी ठेवा, हे सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. आता त्यानंतर जे लाभार्थी रमाई आवास योजना असेल, पारधी आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल किंवा इतर जे काही योजना आहेत राज्य सरकारच्या, त्या योजनेमध्ये तुम्ही जर अर्ज केला असेल, आत्तापर्यंत तुमच्या ग्रामपंचायतचे काही लोकांना घरकुल मिळालेले असतील, जर तुमच्या टार्गेटनुसार जे जसे जसे तुमचे घरकुलचे याद्या केंद्र सरकारकडे किंवा राज्य सरकारकडे पाठवल्या जातील तुमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून, जसा टार्गेट तुमच्या ग्रामपंचायतला मिळेल त्यामध्ये तुमचं नाव येईल. जर टार्गेट मोठा असेल, तुमच्या ग्रामपंचायतचे भरपूर असे लाभार्थी असतील तर थोड्या थोड्या लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ दिला जाईल हळूहळू. आता त्यानंतर Pradhanmantri Aawas Yojana Gramin यामध्ये जे लाभार्थी पात्र ठरणार आहेत अशा सर्व लाभार्थ्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. वयाचा जो अट आहे पंधरा ते एकोणसाठ वर्षापर्यंत जे लाभार्थी आहेत असे लाभार्थी प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा राज्य सरकारच्या जे काही घरकुलच्या योजना असेल या योजनेतून लाभ सहजरित्या घेऊ शकतात. मित्रांनो, आता चालू वर्षामध्ये दोन हजार तेवीसमध्ये एका घरकुलसाठी किती रुपयांची निधी होती, दोन हजार चोवीसमध्ये किती रुपयांची असणार आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये किती रुपयांची असणार आहे याबद्दलचा सुद्धा अपडेट आपण या ठिकाणी समजून घेऊया. मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये प्रति घरकुलसाठी सर्वसाधारण घटकासाठी म्हणजेच यामध्ये सर्वसाधारण घटक असेल, अनुसूचित घटक असेल किंवा इतर जे काही घरकुल योजना आहेत, सर्वसाधारण म्हणजे डोंगराळ भागासाठी एक लाख तीस हजार रुपयांचा बजेट आहे आणि सर्वसाधारण भागासाठी एक लाख वीस हजार रुपयांचा बजेट एका घरकुलसाठी देण्यात आलेले आहे. एक लाख तीस हजार ते एक लाख वीस हजारामध्ये खरंच घरकुल होत नाही आहे. मग यामध्ये काही सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सुद्धा मागणी करण्यात आली, काही पक्षांच्या माध्यमातून सुद्धा मागणी करण्यात आली. आता यामध्ये जे शहरी भागासाठी एका घरकुलसाठी दोन लाख अडीच लाख दोन लाख सदुसष्ट हजार ते दोन लाख पन्नास हजार रुपयापर्यंत जी निधी दिली जाते तेवढी तर निधी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागासाठी ही जी निधी आहे अडीच लाखाची असायला पाहिजे, एक लाख वीस हजार रुपयाची न असता शहरी भागासाठी जेवढी निधी आहे तेवढीच निधी ग्रामीण भागासाठी सुद्धा असायला पाहिजे अशी सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. परंतु अजून या संदर्भात काही अपडेट राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं नाही आहे. जेव्हा अपडेट येईल तेव्हा आपण नक्की घेऊया. मित्रांनो, एक लाख वीस हजार ते एक लाख तीस हजार रुपये खरंच एवढ्या निधीमध्ये तुमचं घरकुल तर पूर्ण होणार नाही, एक आर्थिक भार म्हणून तुम्हाला या ठिकाणी लाभणार आहे हे मात्र नक्की आहे. मित्रांनो, आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून घरकुल योजनेसाठी कोण पात्र ठरणार आहे, कोणकोणत्या योजना आहेत, कशा पद्धतीने आपण घरकुलचा लाभ घेतला पाहिजे. आता अनेक लाभार्थ्यांना अर्ज करायचा असते, अशा लाभार्थ्यांनी जर घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या ग्रामपंचायतच्या अंतर्गत तुम्हाला अर्ज करावा लागतो. मित्रांनो, बाहेर कुठेही अर्ज करता येणार नाही. ग्रामपंचायतचे ठराव घ्यावे लागतात आणि ग्रामपंचायतच्या अंतर्गतच तुम्हाला घरकुल योजनेसाठी अर्ज करावा लागतो. ऑनलाईन अर्ज सध्या तरी अवेलेबल करण्यात आलेलं नाही आहे. जेव्हा ऑनलाईन सुरू होतील तेव्हा आपण नक्की व्हिडिओ घेऊया. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती होती. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.